दहशतवादाविरोधातील राजनैतिक लढा अधिक तीव्र करत जगासमोर पाकिस्तानचे इरादे आणि कृत्य उघड करण्यासाठी सात सर्वपक्षीय शिष्टमंडळं तयार करण्यात आली आहेत. भारताची दहशतवादाविरोधातली भूमिका जगासमोर मांडण्यासाठी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री या शिष्टमंडळांना परदेश दौऱ्यावर जाण्यापूर्वी सगळ्या मुद्द्यांची माहिती देतील. आज पहिल्या टप्प्यात संसद भवनात खासदार संजय कुमार झा, श्रीकांत शिंदे आणि कनिमोई करुणानिधी यांच्या अध्यक्षतेखालील शिष्टमंडळांना भारताची भूमिका कशाप्रकारे मांडायची आणि पाकिस्तानचे दावे खोडून काढण्याबद्दल माहिती दिली जाणार आहे. या शिष्टमंडळांचा परदेश दौरा तेवीस ते पंचवीस मे दरम्यान सुरू होण्याची शक्यता आहे. दरम्यान तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी यांनी या शिष्टमंडळात त्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून अभिषेक बॅनर्जी यांचं नाव सुचवलं आहे. अभिषेक बॅनर्जी ही जबाबदारी पार पाडताना दहशतवादाविरोधातली पश्चिम बंगाल सरकारची कठोर भूमिका मांडतील. त्याचवेळी जागतिक स्तरावर भारताच्या एकत्रित आवाजालाही बळकट करतील असा विश्वास बॅनर्जी यांनी व्यक्त केला आहे.